नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. 10 मिनिटांमध्येच घरात पैसा यायला सुरुवात होईल. तुम्हाला 1 लाख रुपये पाहिजेत, 10 लाख रुपये पाहिजेत, जेवढे पाहिजेत तेवढे पैसे तुम्हाला 10 मिनिटांमध्येच यायला सुरुवात होतील. फक्त हा उपाय तुम्ही करा, एक आठवड्यामध्येच तुम्हाला चमत्कार दिसून येईल. भक्तांनो, फक्त एक आठवड्याचा हा उपाय आहे, मग तुम्ही 10 मिनिटाला पैसे कमवू शकता. एवढा प्रचंड प्रमाणात या उपायामध्ये शक्ती आहे. हा माता लक्ष्मीचा, स्वामी समर्थ महाराजांचा तसेच हिंदू धर्मशास्त्रामधील सर्वात अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. चला तर पाहूया कसा करायचा हा उपाय, कोणत्या वारी करायचा, कोणत्या दिवशी करायचा, कशी करायची पूजा, काय साहित्य लागणार आहे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका आणि marathi all update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन नक्की दाबा. तर भक्तांनो, आपल्याला आपल्या घराच्या दरवाजाच्या मागच्या बाजूला लटकवायची आहे ही एक वस्तू. तर ती वस्तू कोणती, कशी करायची पूजा, चला तर पाहूया. आपल्याला हा उपाय मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे. आठवड्यामध्ये मंगळवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे, कारण हा माता लक्ष्मीचा उपाय आहे. यासोबतच आपल्याला स्वामींचीही देखील पूजा करायची आहे. ते सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये मंगळवारच्या दिवशी तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मीनारायणचा फोटो किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तिथं आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत 11 1-1 रुपयाचे सिक्के. आपल्याला हे सिक्के स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे 11 सिक्के माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा लक्ष्मीनारायणाच्या मूर्ती फोटोसमोर आपल्याला हे ठेवायचे आहेत. त्या वस्त्रावरती त्या 11 सिक्क्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षत व्हायचं आहे, धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याची विधिवत पूजा करून आपल्याला नमस्कार करून आपल्याला एक माळ घ्यायची आहे. कोणत्याही पद्धतीची माळ असू द्या, कुठलीही माळ असू द्या, आपल्याला एक माळ घ्यायची आहे आणि त्या माळेवर आपल्याला ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः, ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः, ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र कोणाकोणाला बोलता येत नसेल तर त्यांनी ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा मंत्रजाप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही समस्या आहे ती समस्या म्हणजे आर्थिक परिस्थिती, कुठे पैसे अडकले असतील तर मला ते पैसे माझे मिळाले आहेत अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. मला या या दिवसात एवढे एवढे पैसे मिळणार आहेत, माझं हे काम झालेलं आहे.
आपलं जे काम आपल्याला करून घ्यायचं आहे ते झालं आहे असं माता लक्ष्मीला सांगायचं आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि ही सगळं पूजा आपलं बोलल्यानंतर माता लक्ष्मीचा मंत्रजाप केल्यानंतर नारायण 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 असं 3 वेळा बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही पूजा तशीच ठेवायची आहे. बुधवारी सकाळी आपल्याला उठल्यानंतर सकाळी आपल्याला आपण ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला त्या पूजेच्या परत विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्रजाप परत एकदा म्हणायचा आहे आणि आपल्याला ते सिक्के आणि सर्व काही ती गोष्टी आहेत त्या सर्व त्याच लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला एक सुपारी देखील टाकायची आहे. थोडेसं हळदी कुंकू अक्षत वाहून ते सर्व वाहिलेलं आहे असं आपल्याला त्या लाल पोटलीमध्ये बांधायचं आहे. आणि ही पोटली आपल्याला आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजाला आतल्या बाजूला अडकवायची आहे. आणि आपल्याला त्या मंगळवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत माता लक्ष्मीचा चालिसा आपल्याला फोनवरती ऐकायची आहे आणि ओम श्री महालक्ष्मी मातेचा मंत्रजाप आपल्याला आठवडाभर करायचा आहे. आणि पुढच्या मंगळवारी आपल्याला ती पोटली काढायची आहे आणि ती पोटली काढलेली त्यातील सर्व वस्तू आपल्याला नदीमध्ये वाहून द्यायचे आहेत, वाहत्या पाण्यामध्ये सोडून विसर्जित करायचे आहेत. आणि त्यानंतर जे 11 सिक्के आहेत ते 11 सिक्के आपल्याला लहान लहान छोट्या छोट्या मुली आहेत त्या 11 मुलींना 11 सिक्के आपल्याला द्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे विधिवत पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन आपल्याला यशाची प्राप्ती होईल, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. त्यासोबतच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे देखील नामस्मरण प्रत्येक दिवशी केले पाहिजेत. स्वामी हे सर्वगामी आहेत, ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा, नामजप करा, मंत्रजाप करा, विधिवत पूजा अर्चा करा. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.